मी तुला सगळीकडे शोधत होतो आणि तू इथे बसलायस, उदास दिसतोयस. काय झालं तुला? खरं तर मी कम्प्युटरबद्दल वाचत होतो आणि मी सगळं लक्षात ठेवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला जमतच नाहीये. त्या यंत्राकडे बघ, तो कशी प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवतो. अरे मिरी, हे खरं नाहीये. तुला नेहमी माझे वाढदिवस आठवतात. तू बॉस्कोला त्रास द्यायचे नवनवीन मार्ग शोधतोस. खरं तर तू मला माहीत असलेल्या उंदरांमधला सर्वात हुशार उंदीर आहेस. कौतुक करण्यासाठी धन्यवाद तिरी, पण मला वाटतं माझी स्मरणशक्ती कम्प्युटर इतकी उत्तम अजिबात नाही. तर मग मिरी, मी तुला कम्प्युटरच्या स्मरणशक्तीच्या मर्यादा सांगणं लागतो, पण त्यासाठी आधी मला ती कशी चालते हे सांगावं लागेल. बरं, सांग. हे बघ मिरी, या चकचकीत डिस्कला प्लॅटर म्हणतात. थांब मिरी, त्याला हात लावू नको. हे सगळे भाग फार नाजूक आहेत. मी हे सगळं फक्त तुला दाखवायला उघडलंय, नाहीतर त्याला हात देखील लावायचा नसतो. माफ कर तिरी, मला माहीत नव्हतं. हे पहा मिरी, याला हेड असं म्हणतात. ते साधारणतः 0.000001 इंच जाडीच्या हवेच्या उशीवर असते.
हे तर फारच थोडं आहे तिरी.
उदाहरणार्थ हे बघ. आ, दुखलं ना. हा तुझा केस आहे, हा धुळीचा कण आहे, हा तुझ्या बोटाच्या ठशाचा आकार आहे आणि हा धुराचा कण आहे. आणि हे आहे हेड आणि प्लॅटरमधील अंतर.
बाप रे, म्हणजे एवढ्याशा धुळीच्या कणाने सुद्धा हार्ड डिस्क खराब होऊ शकते.
बरोबर मिरी. आणि जेव्हा हेड हे प्लॅटर किंवा एखाद्या कणाच्या संपर्कात येतात तेव्हा त्याला हेड क्रॅश असं म्हणतात.
ठीक आहे तिरी, मी खूप काळजीनं वागेन. पण ह्याच्यात एवढा सगळा डेटा कसा साठवला जातो?
तुला बायनरीबद्दल आठवतंय?
हो तर, कम्प्युटरला फक्त 0 आणि 1 याचीच भाषा कळते.
तर 0 हे ऋणप्रभाराने दाखवतात आणि 1 हा धनप्रभाराने दाखवतात. 3 हा आकडा दाखवायचा असेल तर 8 प्रभारांची गरज पडते.
आता समजलं.
मग हा संपूर्ण डेटा हार्ड डिस्कमधील ट्रॅक्स, सेक्टर्स आणि सिलेंडर्समध्ये प्रतवारीने साठवला जातो.
ते काय असतात?
ट्रॅक म्हणजे डिस्कवरील समकेंद्री वर्तुळे असतात, जुन्या ग्रामाफोनच्या तबकड्यांवर असायची तशी. फक्त ही डोळ्यांना दिसत नाहीत. हे सगळे ट्रॅक्स सेक्टर्समध्ये विभागलेले असतात. असे अनेक प्लॅटर्स एकावर एक रचलेले असतात. प्रत्येक प्लॅटरवरच्या समान ट्रॅक्सवरील डेटाचा उभा छेद घेतल्यास त्याला सिलेंडर म्हणतात. आलं लक्षात मिरी?
पण मग या सर्व डिस्क्स फारच वेगाने फिरत असतील ना?
हो मिरी, त्यांचा वेग मिनिटाला 7200 फेरे एवढा असतो. काहींचा वेग तर यापेक्षाही जास्त असतो. त्या 15,000 RPMच्या वेगाने फिरतात.
तिरी थांब, हा खूपच जास्त वेग झाला. पण मग जर हार्ड ड्राईव्ह एवढे नाजूक असतील तर मग मोठ्या कंपनीत आणि ऑफिसमध्ये डेटा सुरक्षित कसे ठेवतात?
ते RAID रेडचा वापर करतात.
असं म्हणजे ते डेटासाठी हार्ड डिस्कवर छापा मारतात?
नाही रे मिरी, रेड म्हणजे
Redundant arrays of inexpensive disk.
ते अशा अनेक हार्ड डिस्क एका डिव्हाइसमध्ये एकत्र करून ठेवतात.
त्यामुळे त्यांना एकत्रितरित्या वापरता येत असेल आणि त्यांची डेटा साठवण्याची क्षमता देखील वाढत असेल.
हो, पण इतकंच नाही. त्यांची जोडणी कशी केली आहे, त्यांचा क्रम काय आहे, यानुसार त्यातील 1 ते 50% डेटा हार्ड डिस्क क्रॅश होऊन देखील सुरक्षित ठेवता येतो.
फारच सुंदर. आता मला कळलं कम्प्युटर हार्ड ड्राईव्ह कसे काम करतात ते. पण मला अजूनच निराश झाल्यासारखं वाटतंय. तो फक्त खूप डेटा साठवतो असं नाहीये, तो डेटा गहाळ होण्यापासूनही वाचवतो.
अरे मिरी, पण कम्प्युटरची मेमरी तुझ्या मेंदूसारखी नवीन विचार करू शकत नाही. बॉस्कोला छळायच्या युक्त्या शोधणं. ती फक्त आणि फक्त डेटा साठवू शकते आणि तोच पुन्हा वापरात आणू शकते.
हो, ते खरंय. आता मला त्या मांजराला छळायचा एक नवीन मार्ग शोधू दे. धन्यवाद तिरी, मला आता छान वाटतंय. मी आलो बॉस्को.